हे शितोडे बी काय येऊ राहिले काय माहिती, इथं थांबते जरशी. भाऊ बी म्हणला मी येतो येतो, अजूनही ये ना घ्यायला. एक तर कोण दिसना बी नाही. पावसानं काय लावलं काय माहिती आजच. हे रक्षाबंधन सण आले तर हे पावसाला लय येडं येतं. आणि भावाला किती काम आहे, एक तर बिचारा शेतकरी आहे, त्याच्या मागचं एवढे काम आवरून का यायचं आता घ्यायला काय माहिती. एक तर कोण दिसना बी बाई इकडं. मला तर भेव वाटत संध्याकाळचा टाइम आहे. मी आता उभी अशा ठिकाणी राहिले ना, पुरं जंगलाच इकडं काही दिसेना. आता त्याचा फोन आलता, येतो म्हणे घ्यायला. काय करा गड्या, शितोडे बी लय येऊ राहिले.
चाली बाई, कोण उभी गाड्या चाला पदर गेदर घेऊन ये झाले बाबली खाली काय करू राहिली? मोटरसायकल नाही कोण लगवेल थांबला असं नवरा गिवरा.
हो, थंडी वाजू राहिली बाई मला तर.
हं. पिशवी नाही काही नाही, काय म्हणणार
काय कोण?
ते? काय झालं, कोण उभं आहे तुम्ही?
हा
उभं कोण इथं?
अहो काय आलं म्हणजे गावाला चालले ना, इथं आले तुमच्या गावात.
हम्म. इकडे या, पाऊस चालू आहे परत भिजता.
हा
इकडे या ना थोडं, डोक्यावर घ्या ना डोक्यावर.
हा पावसामुळे थांबले मी.
हा का?
हा लयच पाऊस चालू आहे ना. तुम्ही कुठले?
बरं, पावसात कुठं चालले मग तुम्ही?
अहो माहेराला आले म्हणे सर, रक्षाबंधन नाही का आता?
माहेराला आले का? तुमचं माहेर आहे कोणाचं इथं?
हा मा माहेर खालच्या आळीला राहतो ना आम्ही.
तर कधी पाहिलं नाही म्हणतो.
अहो ते धबधबा नाही का इकडून या साईडला मधलं वडा आहे, ते वड्यातून जातो का तिथं राहतो आम्ही.
हा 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 का? मग एकट्याच आहे काय?
एकटे नाही ना, पोरं बी आहे, पण पोरं गेला तो तो म्हणे तू इथं थांब, मी तुला घ्यायला येतो.
असं होय.
पोरा पिशवी घेऊन गेला.
पण मग आता तर लय पाऊस चालू आहे, रात्र बिन झाली,
हा ना, रात्र बी झाली, पण मग आता येऊस तर थांबावं लागेल.
मग काय करतात?
हे पाऊस नेमकं मध्येच.
ये- पण मग आता त्या नदीला जर पाण्याला खास काय इकडे ते घ्यायला कोण येणार आहे ते?
कोण म्हणजे नदीला पाणी आहे का त्या?
मग
हो ग.
लय पूर चालू आहे, मी तर वापस आलो आता.
हा का? अहो इथं मुंगळे पण लय हो.
हा बर का, मी वापस आलो.
हा हा
मग इथं आपला हे हे ना मळ्यामध्ये पत्र टाकेल मी, सोय आहे आपली इथं
काय कायची सोय
राहायची तुम्हाला.
मला म्हणजे रात्री?
हा? मग
अहो नाही हो, मा भाऊ येऊ राहिला घ्यायला, मी कशाला थांबू.
आ, तो का उडत येणार आहे का? आता मी जर गावात जा- जाता येईना मला, त्याला येता येईन का इकडं?
तुम्ही कुठले?
मी त्या गावात आहे ना बुरड्या.
वड्याच्या वर.
हा.
आम्ही वड्याच्या अलीकडे.
नाही नाही, मग ते जमणार नाही तोपर्यंत चाला तुम्ही पत्रामध्ये.
नाही हो, पत्रात कुठं तुमचं संग जाण ना पाहिजे नाही तर मेहमान असं झालं ते.
अहो ऐका, आता तुमच्यावर टाइम आहे का नाही?
टाइम आहे.
मग जरी वळख पाळख नसले तर मग मग आता माणूस त्यानं चालावा. आता एवढ्या पावसात उभा ना करावं. यात झाडं झुडं जर पडले अंगावर तर मग कोण कोण पाहिजे तुम्हाला इथं?
हो आता मी त्याला फोन केला असता, मग फोन बॅगेत गेला. त्याला फोन करून नाही सांग.
अहो तुम्ही टेन्शन ना घेऊ, मी आहे ना माझ्यासोबत चाला. असं मी पण एकटाच आहे ना तिथं, मग मला पण गप्पा मारायला कोण नाही ना तिथं.
म्हणजे अहो तुम्ही असं काय बोल राहिले? तुम्ही एकटे म्हणजे मा काय संबंध तुमच्या संग?
अहो संबंध तसा नाही, माणसाचा बायासोबत काय संबंध असतो?
मग तुम्ही वेगळंच बोलू राहिले बरं का काहीतरी.
हा चला ना मग.
अ नाही हो, हात बीत नका धरू बरं.
ऐका ऐका ना, बरं तो आला तर खुद फोन लावीन, घंटा दोन घंटे को ना, चला तिथं.
हा नाही नाही, घंटा दोन घंटे काय नाही हो, नाही नाही, जा तुम्ही.
नाही नाही ते असं इथं कुठं नको भरव. ऐका ना, कुठं बी नको भरव इथं.
हा
ते मला नाही जमत असं, बाय एकटी उभी असली की जमत.
अ, तुम्ही हे काय करू राहिले असं?
अबा एकटी बाई आहे, तुम्ही थांबू नका इथं, बाय उचलून येते न मक्कात नेऊन दाबी ते बायाला.
म्हणजे मक्कात नाही?
हे दोन तीन घटना झाल्या आत्ता अशा. असं नदीला पूर आला का एकटी बाई दिसले का हे दोन तीन लोक लय सुटेल इथं.
हा हा
पण मार भरोसा करा, मी तुम्हाला फक्त सोबत घेऊन जाणार, काही करणार नाही, तुम्हाला दाबणार नाही, धरणार नाही.
होय, काय बोल राहिले तुम्ही असं दाब?
चला चला तुम्ही तुम्ही ऐका हो, तुम्ही चला.
तुम्ही असं दाबाच्या दाराची गप्पा करू राहिले, मला काय नेऊ राहिले तिकडं? अ नाही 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 हो, सोडा तुम्ही मला, सोडा. हे कोणतं का अ, फोन बॅगेत गेला माया.
बरं फोन लावा मग, येतात का पाहा ना. माझ्या फोन लावा,
आणि त्या तुमचं त्याचा नंबर पाठ आहे का? नंबर नाही ना माय पाठ.
लावा अंदाजी लागला तर लागला, नाही तर मग जमा.
काय होते एक्क्याण्णव एकसष्ट
हम्म.
पस्तीस चाळीस दहा असं काहीतरी होतं. हं. हॅलो, कुठे आहे रे तू? कधी येऊ राहिला? वडेल पाणी येले आणि मग केव्हा येशील? अरे बापरे, पाणी का वासरायचं आणि तू का माल घ्यायला यायचा? हा नंबर का? आ ते रस्त्याने एक माणूस चालू होता, त्याला म्हटलं मला फोन लावायचा आहे. हा हा बरं बरं, थांबू की इथंच मग? हा चालन, ठेवू का?
कशाला त्याला म्हणा जाते म्हणा मी त्यांच्या सोबत.
कुठं? नाही हो, मा भाऊ येऊ राहिला, तो म्हण जाऊ नको कुठं, मी येतो.
हा गोट्यावर चाला ना तुम्ही.
नाही नाही, तो म्हण जागा सोड नको.
तुम्ही ऐका हो, आ- आय- ऐका ना तुम्ही, चला ना, माझं ऐका तुम्ही, चल चला.
तुम्ही असं काय करू राहिले? हा अहो तुम्ही असं धरू नका ना मला.
बरं मग चला, असं चला चला तुम्ही.
ही काय बळजबरीच झाली बाई तुमची. अहो मला कुठं नेऊ राहिले पण तुम्ही?
मी इकडं आहे ना हो, आपला माळा जवळ आहे ना, चला इकडं.
कुठं? इथं कुठं?
बरं, चला तुम्ही असं बरोबर बरोबर नाही.
अहो नाही हो नाही, मला ना भेव वाटू राहिलं बाई, नको. काय करू तुम्ही असं? अबा मी ना लोक जमा करीन बरं का,
अहो लोकच नाही येत, तुम्ही काय जमा करणार लोकायला?
मी आरडाओरडा करीन, कोणाला पण बोलीन.
अहो आरडा वारडा मला तर काय करायचं, लोक येतील तुम्हाला धरून येतील त्या मक्कामध्ये.
मग हे असं काय कोणती बळजबरी तुमची?
ते पा मक्का केवढी डोका एवढी मक्का आहे ती बा.
कोणत्या मक्कात नेते? मक्काचं जाऊ दे, तुम्ही कुठून नेऊन राहिले मला?
अहो इथं पत्र टाकेले मळ्यामध्ये.
असं बळजबरी नेतं का मग कोणी?
मग अनोळखी बाई अं, समजा तुम्हाला असं वाटतं अनोळखी बाई नेऊन काय करीन का मी?
तुमचं काय भरोसा, तुम्ही थोडी माझ्या ओळखीचे.
मी नाही करीत असं. चला तुम्ही, चला ऐका, चला
हा हा, हे काय करेल तुम्ही? अजून जाऊ बरं तुम्हाला.
चला.
हा, हे काय बळजबरी हो तुमची? सोडा मला. मी ना मी लोकांना जमा करीन बरं का, कोणाला पण बोलीन, येऊ नका माझ्या मागं. अहो हे काय असं?
अहो ऐका तुम्ही, अहो ऐका.
हे काय हो?
बरं, शांत हो. काय म्हणतो,
तुम्ही असं धरू नका मला कुठं बी, लांबून बोला.
अहो तुम्ही एकट्या बाई आहे, तुम्हाला काही समजता का नाही? आज मी तुम्हाला मदत करू राहिलो आणि तुम्ही दुसरा संशय धरू राहिले.
ही कोणती मदत आहे तुमची?
धरू राहिले म्हणजे तुम्हाला आता थंडी वाजली की नाही?
हा मग मग जवळ घेऊन आले का?
मग थंडी वाजली की नाही तुम्हाला? हा असं गरम चल
अहो तुमचा माझा काय संबंध आहे? हा
आणि जा जा तुम्हाला जायचं जा. तुम्हाला ते ते लोक येतील ना, मी आहे तर बसतो.
काय माणूस आहे?
तुम्हाला वाटलं तर वापस पळत या माझ्याकडे. सांगू राहिलो करू कर दोन तीन माणसं टपेले तुम्हाला मागका धरून दाबतीन ती. तुम्हाला पात पात्रात आहे ना, बाजीवर तुम्ही ब- झोपा, मी तुमच्या खाली झोपतो.
मला तर आता असं झालं नाही खाली म्हणजे
म्हणजे बाजीच्या साईडला.
तुम्ही खाली झोपा मी वर झोपा.
हा तुम्ही वर झोपा.
आपण झोपायला आज ना अंधार झालाच नाही.
तवर लोक मी दूध काढितो.
अच्छा हा मग दोघं संगत जाऊ.
हा दूध काढ नाही तो काढा, तुमच्या भावाला परत फोन लावा.
हा
तो गोठ्यावर मी लागलं तर व्हिडिओ कॉल करा, तुम्ही या या माणसासोबत थांबेले.
बर.
आणि जर नाही तो गाडा या माणसाजवळ मी झोपणार आहे म्हणा, म्हणजे अं, गोठ्यावर.
हा हा तुमचं आता जास्त झालं बरं का.
अहो म्हणजे मानाचा उद्देश मा इथं थांबणार आहे असं सांगा तुम्ही.
हा चालेल असं करू मग, असं म्हणलं तर मग ठीक आहे.
हा दोन रूम आहे ना, एका रूममध्ये तसं आपण अकरा बा बारा वाजेला प्रयत्न करू.
हा
आणि मला बायको घरी आहे ना, मग वाट पाहते ना.
नाही तर मग पाहते मी थोडा वेळ वाट.
पाहता का?
हा हा बरं झालं गेला दिला कटून कसं तरी.
पाहता मी येतो उभा आहे मग.
काय माणूस आहे बाई, बळजबरीत धरू राहिला आणि इकडं चाला आणि तिकडं चाला. बरं झालं तरी मामा भावाला फोन लावला त्याच्या देखत सांगितलं की मा भाऊ या येऊ राहिलं घ्या, नाही त्यानं सोडलंच नसतं. लोकांचं नेमकं सांगू राहिलं मक्कात नेते नेतात नेते. हा म्हणतो चला पत्रात.
दोन तीन जण तर दिसू राहिले मला.
बाई बाई इकडं तर आहे बाई कोणतरी, कोणी काय म्हणते, जाऊ दे याच्याकडेच जाते वापस. हा मी काय म्हणते या ना इकडं.
काय काय या आता तुम्ही, मी नाही रिकामा.
मी म्हणते मी येते ना तुमच्यासोबत.
नाही नाही जा तुम्ही जा आता, नाही टाइम झाला आता त्यांचा, दोन तीन जण आहेत.
अहो नाही ते अहो ते तिकडे लोक आहे ना, ते कोणतरी आहे.
हा जा तुम्ही, मला नाही येत.
अहो नाही येऊ द्या मला तुमच्यासोबत.
नाही मी पाण्यातून जाणार आहे. चला तर नाही तिथून, नाही तिथून चाललो मी आता.
हा नाही ना मग पाणी एवढं किती वर असेल?
काही नाही छाती इतकं येतो.
नाही नाही मग एवढ्या पाण्यातून मग सर्दी होईल मला, कफ होतो.
मग काय करता?
चालेल तुमच्या पत्रात.
पत्र चालतं चला.
हा
असं मी पहिले सांगत होतो तर तुम्ही चाला.
तुम्ही असं लांबून लांबून
अहो तुम्हाला थंडी वाजत ना, इकडून रस्ता आहे आपला. हा तुम्ही तिकडे कुठं चालले बोलायचं?
काय करायचं? किती लांब आहे?